भारतीय क्रिकेट संघाने, मुळात तो भारतीय क्रिकेट संघ नाहीये, B C C I भारतीय क्रिकेट कंट्रोल बोर्डाचा क्रिकेट संघ आहे, त्याने टी ट्वेंटी विश्वकरंडक जिंकला आणि त्याचं खूप जल्लोषात मुंबईत हजारो लाखो लोकांनी स्वागत केल्याचा चित्र आपण सगळ्यांनी पाहिलंच असेल. लोकांनी आनंद व्यक्त करावा स्वाभाविक आहे. खेळांमध्ये ज्यांना ज्यांना खूप आनंद मिळतो त्यांनी त्या संदर्भातली ही भावना व्यक्त केलीच पाहिजे. पण आजच्या या व्हिडिओत मी एका याच अनुषंगाने गंभीर विषयाकडे लक्ष वेधू इच्छितो. आपलं भारतीय मानसिक स्वरूप जे आहे, मानसिकता जी आहे ती आनंदाच्यासाठी एकत्र येतेच, पण गेली अनेक वर्ष ज्या ह्या शहरी ग्रामीण लोकांसाठी, त्यांच्या कारभारासाठी, त्यांचं आरोग्य, त्यांची रोजची वाहतूक, त्यांचे कायदा सुव्यवस्था या सगळ्या विषयांसाठी लोकांनी अशाच पद्धतीने रस्त्यावर उतरणं शक्य होतं का किंवा होत नाही आणि त्याच्या मागची कारणं काय आहेत याचा एक मानसिक दृष्टिकोनातून विषय लक्षात घेऊन अभ्यास चर्चा झाली पाहिजे आणि लोकांची ही मानसिकता का होते आणि कशासाठी होते आणि कोण तयार करतं हा गंभीर मुद्दा असू शकतो. त्र्याहत्तर चौऱ्याहत्तराव्या घटना दुरुस्तीनुसार आपण स्थानिक स्वराज्य संस्था ग्रामीण भागातल्या त्र्याहत्तर नुसार आणि महापालिका क्षेत्रातल्या चौऱ्याहत्तर नुसार सत्तेचं विकेंद्रीकरण केलं. उद्देश असा होता की स्थानिक लोकांना सत्तेत सहभाग मिळावा, नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समितीचे सदस्य, ग्रामपंचायतीचे सदस्य यांनी आपला कारभार आपल्या पद्धतीने राबवावा, आपले निर्णय घ्यावेत आणि चांगल्या पद्धतीने शहर, ग्राम, जिल्हा यांचं व्यवस्था कारभार चांगलं करून देशात सक्षम पद्धतीने सगळी रचना व्हावी. गेल्या अनेक वर्षांपासून राज्यातल्या एकोणतीस एक महापालिकेच्या निवडणुका तशाच प्रलंबित आहेत. चौतीस जिल्हा परिषदांच्या निवडणुकांची चर्चाही नाही. या स्थानिक पातळींवरून राज्यांसाठी, देशांसाठी नेतृत्व तयार होत जातं, प्रशासनाचा अनुभव येतो, धोरणं कशी तयार करायची याचा अनुभव येतो आणि अभ्यास झाल्यानंतर, नेते तयार झाल्यानंतर ते देशाच्या, राज्याच्या स्थानिक पातळीच्या कारभारात कॉन्ट्रीब्यूट करतात. पण आपल्याकडे दुःखद गोष्ट अशी आहे की महापालिकांच्या, जिल्हा परिषदेंच्या निवडणुका सर्वोच्च न्यायालयात विविध याचिकांमुळे प्रलंबित आहेत. कुठं ओबीसीचा प्रश्न आहे, कुठं प्रभाग तीनचा करायचा की चारचा करायचा, कुठे प्रभागाची रचना सरकारने करायची की विधिमंडळाने करायची, अशा विविध स्वरूपाच्या आक्षेप घेणाऱ्या याचिका सर्वोच्च न्यायालयात आहे. या महिन्यात त्या याचिकांवर सुनावणी होणार आहे. पण या संदर्भात ठोस भूमिका घेऊन सर्व पक्षीय बैठक आणि सर्व नेत्यांनी एकत्र बसून चर्चा करणं आणि स्थानिक नागरिकांच्या प्रतिनिधींना सत्तेत सहभागी करून घेणं, त्यांच्याकडं कारभाराची सूत्र सोपवणं हे अतिशय आवश्यक असलेलं एक सूत्र आपण दुर्लक्षित करतो आहोत. आपल्या सर्वांना माहिती असायला पाहिजे, विविध मतदारसंघांची रचना करण्यासाठी डिलिमिटेशन कमिशन संसद त्याच्या अधिकारात नेमत असते. ते डिलिमिटेशन कमिशन मागच्या वेळचं दोन हजार सात आठला त्यांनी काम संपवलं. दोन हजार नऊची लोकसभा विधानसभा निवडणूक त्यानुसार झाली. हे डिलिमिटेशन कमिशन देशातली लोकसंख्या मोजण्यासाठी जे आपण खाणेसुमारी करतो, लोकसंख्येची मोजमाप करतो, सर्व त्या आकड्यांनुसार रचना ठरते. वेगवेगळ्या जातीचे लोक कुठल्या भागात राहतात, त्याचं रिझर्वेशन कसं टाकायचं, अनुसूचित जमातीचे लोक कुठे राहतात, आदिवासी लोक कुठे राहतात, हे पूर्वापार आतापर्यंतची रचना आहेच. पण या वेळचं डिलिमिटेशन म्हणजे या संदर्भातलं जो आयोगाची नियुक्ती आहे ती पण व्हायची शक्यता मला आता धूसर व्हायला लागली असं दिसतंय. कारण ह्या आयोगाचं काम ज्या लोकसंख्या मोजण्याच्या, जनसंख्या मोजण्याच्या प्रोसेसमुळे सुरू होतं आणि ती लोकसंख्या आधार ठेवून रचना करायला लागते, त्याच्या लोकसंख्येची मोजणीच आपण केलेली नाही, ती सतत पुढे ढकलली आहे. विविध कारणांमुळे आपण ह्या लोकसंख्या मोजण्याची प्रोसेस थांबवायचं जे काही धोरण स्वीकारलंय ते अतिशय दुःखदायक, घातक आणि ही प्रोसेस लोकशाही मार्गाने जी चालू होती तिला खीळ घालणारी आहे. त्यामुळे या पुढच्या काळात जे स्थानिक पातळीवर विविध राजकीय पक्षांचे कार्यकर्ते काम करतात त्यांच्यासाठी ही प्रोसेस सुरू न होणं हेच मुळात एक आव्हान बनलंय. स्थानिक कार्यकर्त्यांनी आपले नेतृत्व गुण लोकांना दाखवण्यासाठी कशासाठी काम करायचं, विविध पक्षांना का म्हणून मदत करत राहायची, हा प्रश्न अनेक लोक माझ्याशी औपचारिक अनौपचारिक वार्तालापात चर्चांमध्ये बोलत असतात. ही खरंच दुर्दैवी घटना आहे की आपण महाराष्ट्रासारख्या पुढं कायदे, प्रोसेस, प्रशासन नेणाऱ्या राज्यातही स्थानिक पातळीवरच्या निवडणुका घेऊ शकलो नाही. आशा आहे की या सर्वोच्च न्यायालयाच्या निकालात काही ठोस निर्णय होईल आणि ही प्रोसेस एकदाची सुरू तरी होईल. धन्यवाद.